टी न्यूज वसा जनसेवेचा शिक्षक मतदारसंघासाठी मतदार, मतदार याद नव्याने तयार करण्यासाठी भारत निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केला आहे या अनुषंगाने एक जानेवारी दोन हजार पंचवीस हा अर्हता दिनांक निश्चित करण्यात आला असून शिक्षक विधान परिषद मतदारसंघातील सर्व पात्र शिक्षकांनी नव्याने मतदार, शिक्षक मतदार यादीत नाव नोंदणीसाठी सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज सादर करावेत असे आवाहन जिल्हाधिकारी तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांनी केले आहे या कालावधीत पात्र मतदारांनी आपली नावे नोंदवून घेणे अत्यावश्यक असून कोणताही पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नये याची दक्षता स्वतः मतदारांनी घ्यावी मतदार नोंदणीसाठी पात्र व्यक्तींनी नमुना क्रमांक मध्ये अर्ज सादर करावा मतदार नोंदणी नियम एकोणीशे साठच्या नियम एकतीस चारनुसार प्रसिद्ध करण्यात आलेल्या नोटिशीचे द्वितीय पुनर्प्रसिद्धी पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली आहे सदर नोटीस जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा परिषद उपविभागीय अधिकारी तहसीलदार पंचायत समित्या नगर परिषद कार्यालय तसेच संबंधित संकेतस्थळांवर प्रसिद्ध करण्यात आले आहे या संबंधीचा सविस्तर तपशील मुख्य निवडणूक अधिकारी तसेच विभागीय आयुक्त कार्यालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे अशी माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुहासिनी गोनेवार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी